शेतकऱ्यांच्या सोयाबीनला शासनाने ठरवून दिलेल्या हमीभावानुसार खरेदी करण्याकरिता शासनाच्या आदेशाने पुलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती देवळी येथे नाफेड अंतर्गत हमीभाव चार हजार आठशे नव्वद रुपये दराने खरेदी करण्याकरिता एजन्सी खरेदी विक्री संघ देवळी यांना देण्यात आली असून ऑक्टोबर महिन्यापासून ऑनलाईन करून सुद्धा आजपर्यंत प्रशासनाची सोयाबीनची खरेदी सुरू झाली नाही. अनेक शेतकऱ्यांनी आपले ऑनलाईन अर्ज भरले व आपल्या सोयाबीन शेतामध्ये ठेवले आहे. त्या अनुषंगाने शिवसेनेचे उद्धव गटाचे सतीश बोरसे यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सचिवाला जबाब विचारला व लवकरात लवकर सोयाबीनची नाफेडी खरेदी सुरू करा, अन्यथा शिवसेना उद्धव गटाचे नेते सतीश बोरसे हे आपल्या स्टाईलने आंदोलन करेल असा इशारा कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष व सचिवाला दिला आहे.
सुद्धा आज दिनांक सात नोव्हेंबर झाला असून त्यांची खरेदी अजून सुरुवात झाली नाही. बाकी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरेदी जवळपास ऑक्टोबर महिन्यातच चालू झाली. आपल्या इथे खरेदी का चालू नाही झाली या संदर्भात जाब विचारण्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खरेदी विक्री संघाला फोन लावणार आहे. का याची का दक्षता अशी शेतकऱ्याची का पिळवणूक करण्यात येत आहे? शेतकऱ्याची पिळवणूक का करण्यात येत आहे बा? शेतकऱ्यावर एवढी नाराजी का? का शेतकऱ्यांनी जगावं कसं आणि मरावं कसं याचं तरी उत्तर शासनाने दिलं पाहिजे. एकीकडे शासन म्हणते की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, परंतु ॲक्च्युली व्यापाऱ्या कसा गळ्या घो उपसत आहे, शेतकऱ्याला कशी फाशी देत आहे हे प्रत्यक्षात तुम्हाला जातं. ऑक्टोबर महिन्यापासून नोंदणी चालू केली आहे, परंतु नोव्हेंबर प्रत्यक्षात उतरला असून.
Santosh Deshmukh, the Sting Operation News, Wardha.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.